हा?
आ
आता काय करावं लकाई बैर दिसत या.
बैल नव्हे.
हा.
मुका आहे.
मग काय काय
तू गप, माझं मला सवय मुक्याला बोलायची.
बोल बोल.
गप. अ, अ, अ,
हा?
आ
अ,
आ
नाही, नवरा नवरा नाही म्हणते.
मग माझं बी तसंच झालंय म्हणाव बाईला. ह्याची बी बायको मिली आहे म्हणाव. गप की.
आ आ
अ, अ,
आ
काय म्हणाले रे?
नवरा नाही म्हणते.
नाही म्हणते काय? मग सांगितलं का माझं?
लगा गप की, बोलू दे पुढचं.
आ
हा? बाई काय केली रे?
आ
पुन्हा पुणे करायलाच का रे आई गलीच्या?
अरे बायला ओ, मोठीपणा सांगतोय.
हा.
तुझा मोठीपणा सांगतोय.
तुझं कट कर माझं सांगायचं बाईला.
तुझाच मोठीपणा सांगतोय.
बाईला राम राम घाल, बाई बोल नाही लकान. बरं का?
बाय मुख्य आहे जणू.
महाराज.
हा?
बाय.
ऍक्टिंग करू.
आ आ
कट केलाय मागणं शेंडा.
बोला येत नाही म्हणते.
हा.
हा.
आ आ
नाही नाही म्हणाव. मी माग बाई म्हणते ती माझ्या माग उभारलं या. हा. हा. खाजवालय काय?
भाऊ भाऊ भाऊ.
हा? कुत्रा आहे काय? हाड हाड.
भाऊ नव्हे.
बाई म्हणते माग गच करत झालं या.
गप, बायला बोलतो. भाऊ नव्हे.
यालाच म्हणते ते.
हा, बाईला म्हणावं आता लगीन करायचं या.
काय बाय म्हणते माहिती आहे का?
हा.
ह्यांना काशीगावला कधी सोडलंय?
नाही म्हणती, नाही म्हणती, हा म्हणली नाही.
आईला एकदा माझ्याकडून बोलते, एकदा ह्याच्याकडून बोलते, काय भानगड?
सुशा, बाईला बहुतेक आहे का येत या. हा.
येतंय?
आ.
काय म्हणते रे?
असं काय माझ्या बायकोला निरोप सांग, पंढरपूरला गेलाय वारीला म्हणाव.
हा काळजी करू नको, काळजी करू नको.
हं.
हा हा, तू काळजी करू नको.
बायकोला सांग म्हणाव सुशांत दोन तीन महिने पंढरपूरला गेलाय म्हणाव.
दोन चार महिने अजून आगावचा मी आहे.
का
सांगतो सांगतो
असं म्हण की मी आहे.
सांगतो वहिनीला ही गेल्या गावाला म्हणून सांगतो.
आ हा हा आ आ
हा, आंगड बाबा आहे. हा नवरा म्हणते काय माझ्या नाही काय?
आ आ आ आ कू
ऐ!
फटा फटा फटा.
काय म्हणते माहिती आहे का?
हा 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 हा
काय म्हणते माहिती आहे बायको? बाय काय म्हणते? तिचा नवरा पका पका पका.
काशीगावला गेलाय काय?
आ आ कू पका पका पका.
अरे साधं सोपं.
हे जाणार.
अक्कल आहे का जरा तर?
ओ
दोघं मिळून येड्यात काढायला लागलाय वे.
ए, तुला म्हणते येड्यात गेला.
हा ए तू कोणाला म्हणतो रे? एका फायटीत गाडच करीन
एका ए
काय म्हणते रे बुडकी?
की दातच तोडीन.
हा तू काय लावले?
काय लावलं रे? तो काय लावलाय?
पांढरा माझा काचू.
हा का
ए चाकू म्हण की काचू.
हा चाकू चाकू
शेवटाय टाकलाय शेवटाय.
ना ना आणा काठी इकडं.
हा
ते बी आलंय लगेच.
मारती काय?
भीती आहे तुला.
ए बुडके,
ए शिवी दिली माझ्या.
हा तुला शिजली का हे ना?
दिली शिवी दिली शिवी. ए बोडक्या तूच
कसं बुडकी?
लका जरा गाड्यावनी भांडकी, गाड्यावनी भांडण असते का असं असते
तू बोडकी
तिला बायवानी बाजायला लावती,
आणि तू गाड्यावर भांडकी. आता ये ना अंधारात.
हिला उजेडा
इकडे इकडे ह्या अंधारात ये ना.
बाई उलटली, उलट बोलली.
असू द्या.
उजेडात असल्यामुळे त्याचं लय तोंड चालायला लागलंय.
सुशा ओ बाई,
हो
अहो आमच्या नवऱ्याने काय सांगितलं होतं?
बुडकी म्हणजे तुम्हाला राग आला का?
हो
बुडकी म्हणजे शिवी नाही बाई.
काय हाय
ओ आजी, बुडकी म्हणजे शिवी आहे का?
बघा, हाय का मावशी?
नाही नाही कोणी पण सांगावं त्याला पन्नास रुपये बक्षीस.
ओ मावशी, बुडकी म्हणजे शिवी आहे का?
शिवी नाही म्हणलं बघा हो मावशी,
ये बापरे.
सगळेच ते
बायांना देते ते, आम्हाला देते ते.
सुशा, ए सुशा, अरे बुडकी म्हणजे शिवी नाही.
नाही नाही
ओ बाई, लगा एखादा जर माणूस बिगर टोपीचा कार्यक्रम बघायला बसला तर काय म्हणतेली?
काय
बोल का बसला?
म्हणतेली का नाही? आल्यापासून बाईच्या डोक्यावर पदर आहे का? बाईला काय म्हणलं पाहिजे?
काय म्हणायचं?
डबल बुडकी.
डबल बुडकी. पदर नाही म्हणा की.
पदर नाही त्यालाच म्हणते ती बाई बोडक.
अहो का अहो तुमची मी आता टिंगल का केली?
हा
टिंगल करायला काय तुम्ही? आम्ही तुमच्या आईचं नवरा आहे.
मेहुन बोबल, मेहुन मेहुन बोबल.
मी उन म्हणायचं. आज कार्यक्रम कुठे बिदरला होता.
हा
म्हणजे माझ्या नवऱ्याने काय सांगितलं होतं, गाडीत जायचं पण गप जायचं ट्रेन मधून.
हा. हो.
मुक्याचं सॉंग घ्यायचं, माणसं बेकार असते.
बेकार
हा आमुषा होती म्हणून सांगितलं होतं तसं.
हा,
गप बस
आणि हे आल्यावर मला वाटलं तसंच आहे काय की तुम्ही.
बेकार आहे वाट.
म्हणून म्हणलं माझ्या नवऱ्याने सांगितलंय
ए सुशा,
हा
आ कू पका पका पका.
असं आहे होय. मी म्हणते फाका फाका.
हा
सुशा एकटीच आहे का अजून बहिणी आहे त्या विचार बर.
बाय बर, तुम्ही आमची टिंगल केली बरोबर आहे.
काय? हो.
टिंगल केल्याशिवाय शिंगल कोण पाजत नाही, बरोबर आहे का नाही?
पाजत नसते. हो.
मित्र मित्राला भेटे मनाचा संशय पिटे. एक एकमेकाचं एकमेकाला सांगितल्याशिवाय काय कळतं का?
काय झालंय? हो नाही कळत.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
तुम्ही आमची थोडी टिंगल केली, आम्ही मान्य करतो, पण तुमची जागरणाची पार्टी हो बरं, गावाकडनं ह्याचं किती घेता कार्यक्रमाला?
बर आहे ना. हो. कशाला कार्यक्रम?
हो, पस्तीस.
पस्तीस हजार. हो.
बाईचा रेट लय आला का आपलं सुपारीचा
घेतलंय. हा
मी बोलतोय ना पुढं. बाय
पस्तीस.
काय हो काय
बरं असू द्या. ते तुमच्यात पुरी आहेत का नाचणार आहे?
आहेत ना.
बाहेर काढा म्हणा, बाहेर काढा म्हणा.
ए बाहेर काढा म्हणा, बाहेर बोलवा म्हणावं.
बांगडी
अरे पुढे बोलवा, बाया कुठं आहे त्या?
मला मारू नका, परवा दिवशी बांगडी घुसली मला इथं,
तिथं कशी घुसली बांगडी?
हाणलं काच करणं.
हो
सुशा हिच्या बहिणीला बोलवायला लाव.
बायला तुमच्या बाया बोलवा, बोलवा तुमच्या बहिणी.
कशा म्हणजे येतात ना.
हा बोलवा ना मग.
बोलू का?
हो, अशा उषा
या ग.
बाळ बीबी शिकून काढा.
ए अशा उषा या ग.
वळीत उभं राहा.
I I I I I
इकडे ये. ते माणसाळ ते माणसाळ आहे होय.
ए असं वळीत उभं राहा.
इथे ये.
सारखं माणसांकडेच असतंय का?
ते तसंच आहे.
सुशा अल्ला का काय का या बहिणी एका खालच्या एक, एका खालच्या एक.
हो
ए!
बाय, एक साधा प्रश्न विचारू.
काय सांगा ना, विचारा ना.
ही तुमची कोण?
बाई हे हे माझी मम्मी.
हा? हा? आणि तुम्ही बाया उलटल्या.
I ए उलटल्या
उलट बोलल्या म्हणजे बाई ही तुमची आणि तुम्ही हिची.
मम्मी. I
तोच आहे तुमचं पण.
काय हाय?
सांग रे.
हे माझे पप्पा,
हे तुमचे पप्पा आणि तुम्ही?
ए पप्पा पप्पा,
हे माझे डॅडी.
हे तुमचे पप्पा, हे तुमचे डॅडी आणि
हा
ए ए आजचे दिवस डॅडीला खायला फडकी.
तुम्ही?
हे माझे पप्पा,
हे तुमचे पप्पा.
मी एकटाच.
एकटाच आहे.
हे माझे डॅडी,
हे तुमचे डॅडी आणि तुम्ही?
हे आईचा नवरा.
बघा
असं का पडतंय सारखं?
पप्पाचं खाडपाड म्हण इकडे.
हा
बघा तिकडे
सुशा बाया चांगल्याच्या इकडे इकडे.
इकडं मागे यायचं ना बरं का पोरींच्या.
हा नालाय का तुला कळत नाही?
हा
नॉन सेन्स.
आ?
काय वाटलं
खुराड मोकळं दिसलं काय?
माझ्या जीवाला काय वाटलं असेल?
सुशा काय रूपवान मुली आहे त्याला का?
काय देवाने घडवलं ह्यांना?
अरे मध्ये दोन तीन वर्ष लॉकडाऊन त्याच्यामुळेच पडलं होतं,
हा हो.
बरोबर आहे. हिला घडवलं असेल
पण थोडासा फॉल्ट आहे रे.
का रे?
ह्या दोघी तिला तिघीला दाढी मिशी नाही, हिला कशी फुटली या?
अगं ती बावर गेल्या हो.
हा
बा आमच्या बापावर गेल्या.
आईवर पडली काय? आणि तुम्ही आईवर.
हा
बरं झालं. बरं असू द्या.
अरे हिला घडवलं असेल.
ही ही हिला घडवलं, हिला घडवलं,
हा ही ब्रह्मदेवानं ब्रह्मदेवानं असेल घडवलं हिला.
हिला घडवलं असेल ब्रह्मदेवानं.
हा इसण्यानं आपलं विष्णुदेवानं.
आणि तिला घडवलं कुठल्या? विष्णू देवानं.
हा महेशानं,
हिला घडवलं मंत्र
महेश्वर.
मंद्रुपच्या नावा महेश्वर महेश्वर देव.
महेश.
हा आओ जयदीप पाटलानं
हिला हिला कुणी घडवलं? तरीच म्हणलं दाढी मिशा कशी काय उगवली.
लका माझ्या वेळा जेव्हा घाला गेलो तुम्ही रे.
इकडे
कशाला बोलवा म्हणला मुली?
थांबा, इकडे सांगतो की तुला. इकडे चांगला मुद्याचं काम देतो. इकडे मुद्याचं इकडे
कशाचं काम देतो बोल. काय केलास? कानात थोकला पिकलायच काय?
ऐकू आलं नाही काय?
हा तुंबलाय तुंबलाय कान.
ऐकू येत? बर बाय, तुमची जागरणी पार्टी बरोबर आहे.
काय आहे ना? हो
तुम्ही जर आमच्या गावामध्ये पार्टी घेऊन आला बरोबर आहे, तर तुम्हाला चहा नाश्ता काय कॉफी
आला. हा हो सगळं लागणार.
जेवण जेवण
जेवणाचं काय का गाववाल्याचं जेवण तुम्ही घेऊन येताय?
भाऊ जेवण पण लागणार. कोण आम्ही?
हा
<laughs>
पार्टीत बाया किती विचार बाया.
हे बायचं नको
अरे विचार अगोदर ती महत्वाचा आहे.
अहो जेवण वगैरे सगळं तुमच्याकडे असतं.
होय, तुम्ही आणत नाही का?
हो आम्ही कसं काय आणायचं?
गावच्या गाव उपाशी मरल हो तुम्ही नाही जेवण आणलं
का आम्ही नसतो आणत, तुम्ही सगळे बनवायचं
म्हणजे तुम्ही आला की आम्ही जेवण तुम्हाला द्यायचं.
द्यायचं.
बर, तर जेवणासाठी काय काय द्यायचं तुम्हाला?
हो आम्हाला म्हणजे कार्यक्रम शाकाहारी का मांसाहारी?
हा तुम्हाला काय काय कसं पाहिजे सांगा.
मटन मटन लागत.
मटण पटन
मठण मठण लागतं
बोखाडच पळून गेलो आमचं.
विकत आणा.
बाईला म्हणा सुपर.
ओ बाय, तुम्हाला जेवण पाहिजे?
काय? हो
ही पाहिजे का ही पाहिजे?
ते घरी विचाराय पाहिजे हो.
असं करा
काय
अहो पोळ्या पाहिजे का
मटन सांगितलं ना? मटन मटन कोणाला?
का बोखाड अहो कापायचं.
हा बोकड.
बरं ऐका, तुमच्या पार्टीत किती कलावंत आहे ते?
काय कलावंत लेडीज तीन आहेत आणि पुरुष नऊ आहेत.
हा हा
आणि महिला.
लेडीज आणि महिला एकच झालं की.
महिला किती आहेत तुमच्यात?
तीन.